मंडळी, आई आलेली आहे बरं का आज शेतामध्ये आणि आज आई घेत आहे भाजी. तर मंडळी, ही खूप छान भाजी आहे बरं का. आई, कशाची भाजी आहे ही?
आंबाड्याची भाजी,
आंबाडा.
आंबाडा.
ही बी आलेलं आहे ना?
हा, ह्याला बी आलंय. खायला खूप चवदार लागते ही भाजी.
पानं पानं घ्यायचे
पानं पानं घ्यायचे, हे असे कवळे पण शेंडे घ्यायचे, सगळं घ्यायचं. हे
आणि पानं तर बघू शकता किती हिरवेगार पानं आहेत. आई, हे जे आंबाड्याच्या झाडाला बी आलेलं आहे त्याचं तेल निघतं का?
तेल निघतं, ते बी ठेवायचं परत सासून आपल्या पुढच्या वर्षी टाकायसाठी.
पण आई, आता हे आंबाड्याचं तेल नाही भेटत ग दुकानात?
नाही नाही, कुणी करीत नाही ना, त्याच्यामुळं भेटत नाही.
हां, पूर्वी करायचे का तेल याचं
पूर्वी लोक लय करायचे तेल ह्याचे.
आंबाड्याचे?
हा
भाजी तर आई बघ ना किती देखणी आणि किती सुंदर आहे ना.
हो, हे बी धरायसाठीच ठेवलेलं आहे हे.
हा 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 ही भाजी आई बाजारात भरपूर भेटायची पहिल्यांदी ना?
पहिली भेटत होती, आता नाही भेटत. हे अशी लावली शेतात तरच भेटती.
प्युअर शुद्ध देशी गाईच्या गोमूत्र आणि शेणखतावरची शेती आहे ही. शेती आवडली असेल तुम्हाला.
ही भाजी दर दिवस जरी करून खाल्ली ना तरी कटाळा येत नाही या भाजीचा.
हां.
हो, इतकी गोड लागती ती. अशाच आमच्या पाऊस पडला का, आमचं हे बी पडलं का लगेच उगायचं.
हम्म, हम्म.
आम्ही अशा खूप रानभाज्याच खायचो. ह्याला फवारा नाही, काहीच नाही, कीड नाही लागत, काहीच नाही. आपण आहे ना अशा भाज्या खाल्ल्याच पाहिजे आपल्या रानातल्या. आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत ह्या भाज्या. बिगर फवाऱ्याच्या बिगर ह्याच्या भाज्या ह्या.
आणि मंडळी, आमची आई झालं, वडील झालं, सुरुवातीपासून अशा रानभाज्या खाता आलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे आमच्या घरात आहे ना दोन्ही टाईम रानभाज्याच असतात बरं का खाण्यासाठी.
हा, आणि आम्हाला रानभाज्याच आवडत्यात.
हम्म, हम्म.
आम्ही पहिल्यापासून खाल्ल्या ना, त्याच्यामुळं आम्हाला रानभाज्याच आवडत्यात.
तर तुमच्या शहरामध्ये ही आंबाड्याची भाजी भेटते का आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आमचा जिल्हा आहे बरं का अहिल्यानगर. आई झाली ना भरपूर आता?
भरपूर झाली आता. चूल पेटवून घेतली, भाजीसाठी बाजरी घेतली. लय मोठी भाजी आणली मी, लय मोठी होईन, लय आवडती मला.
लय मोठी होईन आई ना?
याला किडा मावा काहीच खात नाही. तुझे बाबा लय भाजी खायचे.
ही बाजरी आपल्याला याच्यात शिजायला टाकायची.
सर सगळं बाजरी टाकायची का
सरसगट बाजरी टाकायची, इतकी छान लागती भाजी.
आई? कलर तर लगेच बदलला भाजीचा ना.
हा, आम्ही ही भाजी पहिली गाडग्यात शिजवायचो, गाडग्यात,
हम्म मातीच्या
मातीच्या गाडग्यात. लई भाज्या खाल्ल्या आम्ही लई. आता काय भेटत नाही तेवढ्या.
तणनाशक फवारतात बरेच जण.
फवारे फवारे झाले ना आता तणनाशकाचे, त्याच्यामुळं रानभाज्या उगानात.
हम्म
पहिले आमच्या राज्यात फवारे नव्हते,
तुमच्या राज्यात आई औषधच नव्हतं कुठलंच आहे ना?
औषधच नव्हतं आमच्या राज्यात. वरची फवारणी नाही आणि गवताची नाही, त्याच्यामुळं आम्हाला कितीक भाज्या भेटायच्या. तांदुळक्याची, कुंदराची, पाथरीची, आंबाड्याची.
एखाद्याला हिवतापाचा त्रास असन आणि काय असतं, एखाद्याला ताप आला तर तोंडाला चव नाही राहत ना, त्या भाजीने चव येते तोंडाला का गाई?
हो, जेवण जात नसन ना, त्यांनी जर ही भाजी खाल्ली ना, ते म्हणलं पाहिजे अजून परत खायची मला.
हा,
आपली भाजी शिजत आली आता.
हे पाणी आटून द्यायचं नाही,
हा, ह्याच्यातलं पाणी आटून देऊ आपण.
अशी कोरडी झाली पाहिजे नाही का,
कोरडी कोरडी झाली पाहिजे.
तवा शिजती नाही का.
हा, त्याच्यात मधली बाजरी पण शिजत आली.
हम्म मंडळी आईने ना भाजी कढईमधून खाली काढून घेतली बरं का. आई भाजी का बरं काढली खाली?
मग हे कांदा टमाटर परतायचं आहे ना,
अच्छा अच्छा.
कांदा टाकून घेऊ आपण ह्याच्यात आता. कांदा जादा घातला तरी चालतो, कांद्यामुळं छान भाजी लागती.
हम्म कांद्यानी चव वाढते नाही का?
हा, मिरच्या भाजून घेते ह्याच्यात आता. गीता मसाला कुटून दे बाई आता. आपल्याला भाजीत मिसळून घ्यायची मिरची. मिरची टाकली, मीठ टाकायचं आणि असं चुळू चुळू घ्यायचे त्याला, म्हणजे सगळ्यांना पोचती ती.
वा वा वा, असं एकत्र करायचं आहे का आई?
एकत्र करायचं हे.
गीता किती छान सुगंध आला ना आई. भाजी तर तयार व्हायच्या अगोदरच छान सुगंध आलाय आंबाड्याचा.
मग हे असंच राहते भाजी, एकदम भारी राहते ही.
दे
कढईमध्ये मिक्स नाही ना होत ते, त्याच्यामुळं ते हाताने मिक्स करून घ्यायचं.
पानाला एक जीव करून घ्यायची.
हा, सगळ्या भाजीला पोचलं पाहिजे ते.
मंडळी कशी पद्धत आहे जुन्या माणसांची, आणि हेच आईवडिलांकडून शिकायला भेटतं बरं का. रोज नवीन नवीन प्रत्येक भाजीचा अनुभव, प्रत्येक भाजी कशी बनवायची ती आईकडून शिकायला भेटते नेहमी.
याच्यासाठी आपल्याला आई लागती. आमची आई अजून पण आहे आम्हाला. आमच्या आईने भाज्या शिकवलेल्या आहे आम्हाला करायच्या.
हम्म हम्म आईला तर सगळ्या भाज्या तिच्या आईने शिकवल्या का आई?
हो, झालं मिक्स. आता आपल्याला कढईत टाकायचं आहे. आता आता आपल्याला कढईत टाकून घ्यायची भाजी. कशी मिरची मिक्स झाली बघितली ना?
हम्म लई छान.
आपण तशी जर टाकली ना तर अशी मिक्स होत नाही त्याच्यात.
हम्म मंडळी ही जी आंबाडीची भाजी आहे ना तिला जर शिजवायचं असेल ना तर कमी पाण्यात शिजवायची का गाई?
हा
म्हणजे पाणी जिरलं पाहिजे आणि आपली भाजी शिजून पण निघली पाहिजे नाही का?
हा
कमी जाळावं आता परतून घेऊ.
हम्म अशा पद्धतीने करायची.
झाली वाटतं आई तयार आता.
हा, तयार झाली.
घ्यायची कढई उतरून खाली.
हा.
आईला ज्वारीची भाकर आवडती, मला बाजरीची बरं का.
हो.
तर मंडळी या जेवायला गरमागरम भाजी आंबाड्याची आहे आणि भाजी तुम्हाला आवडली असेल ना. राम पण आलाय बरं का आपला. राम रामला कसं मंडळी हसू आलंय.
भाजी भाजी खायची,
राम आई राम किती खुश झालाय, भाजी तयार झाली हो.
भाजी पाहून ना.
हम्म
पाय भाजी खायच्या आधीच छान म्हणून राहिला.
<laughs> नाही नाही खाल्ली ना त्यांनी दोन घास खाल्ले ना.
काय खाल्ले का?
हा मंडळी भाग्यश्रीची सख्खी बहीण आहे बरं का गीता.
किती छान झाली बाळा. आ छान झाली छान.
छान छान छान.
हम्म हो, भाजी तेवढी छान झाली.
रामला तर लय आवडली बरं का भाजी.
चला
राम एक घास खातो आणि लगेच पळवतो.
चल रे दादा
तर चला मंडळी तुम्हाला आजच्या आंबाड्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि काही जर मनात प्रश्न असतील ना ते पण कमेंटमध्ये कळवा. आणि मंडळी तुम्ही आपलं जर गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का. तर चला मंडळी पुन्हा आणि परत अशा नवीन एखाद्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद. जेव्हा रामा पोटभर, राम आता पोटभर भाजी खाणार आहे कारण की रामला अशा आयुर्वेदिक भाज्या फार आवडतात बरं का मंडळी.
परत.